सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व स्वस्थेचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे कुठल्याही परिस्थितीची आक्षेपारी व्हिडिओ आक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई सक्तपणाने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचं आव्हान देतो आहे सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईदची निवडणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे